नमस्कार, जय महाराष्ट्र. मी राज कदम, तुम्ही बघता Baba Jewellery यूट्यूब चॅनल. आज आपण सर्व राणीहारचे डिझाईन्स जी जी नमुने आहे ती प्रत्येक डिझाईनमधले तुम्हाला नमुने भेटणार आहे. समजून घ्या क्वालिटी काय आहे. 2 ग्रॅममध्ये याला मार्केटमध्ये याची विक्री आहे. प्राइस काय असेल त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ बघा, शेवटपर्यंत बघा. आणि चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल बेल आयकॉनची घंटी ऑलमध्ये वाजवा, कारण तुमचा एक सबस्क्राईब बटन आपल्याला मोटिवेशनचं काम करतो. राणीहारमध्ये प्रत्येक राणीहारसोबत तुम्हाला इयरिंगसुद्धा भेटणार आहे आणि प्रत्येक राणीहारला 1 वर्ष कलर वॉरंटी असेल आणि 50% रिप्लेसमेंटची गॅरंटी असेल. रिप्लेसमेंट म्हणजे काय, पैसे भेटत नाही, ती दुसरा पीस खरेदी करताना त्यामध्ये निम्मे पैसे वजा होतात. डिस्प्लेवरती तुम्हाला ॲड्रेस दिसत आहे, त्यातून तुम्हाला तोंडीसुद्धा सांगतो. बाबा ज्वेलर्स, आझाद चौक, मेन रोड, रविवार पेठ कराड. आपल्या शेजारी बाबासाहेब देशमुख बँक, समोर जयहिंद पाटणकर कपड्याचं दुकान, त्यासमोर आपली बाबा ज्वेलर्स 1 ग्रॅम 2 ग्रॅम गोल्डचं शॉप आहे. या शोरूममध्ये तुम्हाला वेगवेगळ्या असंख्य व्हरायटी बघायला मिळणार आहे. तर जास्त वेळ ना घालवता आपण राणीहारचे डिझाईन्स तुम्हाला दाखवू. हे बघा, हे लॉंग सेटपासून आपण सुरुवात करूया. प्रत्येक सेट सोबत तुम्हाला कानातले इयरिंग सुद्धा भेटणार आहे. ही मंगळसूत्र सारखे दिसते, पण ह्याला काळे मणी नसल्यामुळे हा लॉंग सेट म्हणला जातो. आज बघा, हे जे इयरिंग बघा, प्रत्येक क्वालिटी तुम्हाला एकदम हुबेहूब सोन्यासारखी दिसणार आहे. तसंच हा दुसरा पीस एकदम बारीक नाजूक पदकाचं काम आहे. जी पीस आवडेल त्याचा स्क्रीनशॉट मारून व्हॉट्सअपवरती पाठवा. आता ह्याचं इयरिंग बघा, हा सुद्धा एक लॉंग सेट मधला छानपैकी पदकचं काम. ह्या सुद्धा छोट्यासा नाजूक पदक आणि हे जे इयरिंग, हा ना सुंदर असा मोराची डिझाईनचा पदक आहे. आधी याचं कानातलं बघूया आणि हा ह्याचा मोराचा पदक एकदम सुंदर. आता क्वालिटी काय असेल, किती दिवस चालेल, कार्यक्रम पुरतं वापरलं जर तुम्ही तर हा साधारण एक 4-5 वर्ष चालणार. आणि प्रत्येक दागिन्याला तुम्ही खराब होईल किंवा काळा पडेल त्याला फेकून द्यावं लागेल, अजिबात नाही. त्याच्यावर सुद्धा मी एक व्हिडिओ आणणार आहे, तुमचे जुने 1 ग्रॅमच्या दागिन्याला सोन्याचा भाव.
हा सुद्धा एक छानपैकी असा लॉंग सेट आहे. प्रत्येकासोबत इयरिंग तुम्हाला देणारच आहे. आता लॉंग सेट झाल्यानंतर आपण ह्या 3 पदरी किंवा 4 पदरी चेन आणि पदक आणि हे याचं कानातलं, प्राइस सगळ्यांची तुम्हाला डिस्प्लेवरती दिलेली आहे. गुणवत्तेवरती प्राइस राहते. आपण जर त्यात सोनं घातलंय तर ती पैसे त्या हिशोबानं राहतात. सोनं कमी असेल, किंमत कमी असेल. हा सुद्धा मस्त छानपैकी इयरिंग सोबत राणीहार, ज्या पद्धतीनं पदक आहे त्याच डिझाईनचा इयरिंगचा डिझाईन. हा सुद्धा एक सुंदर असा राणीहार, छानपैकी अशी डिझाईन आहे. आता हा बघा, मीनावर स्टोन लावलेला आहे. तर प्रत्येक पीसला तुम्हाला कानातले भेटणार आहे. आता विदाऊट पेंडलवाले 3 लेअरमध्ये ज्यांना साधे सिंपल आवडतात त्यांच्यासाठी सुद्धा अशा पद्धतीचे राणीहार आहे. तुम्हाला संपूर्ण डिझाईन परत एकदा दाखवणार, जेणेकरून तुम्हाला इझी राहील पाहण्यासाठी. हा बकुरी हार, बकुरी हार, बकुरी हारची डिझाईन तुम्ही जवळनं बघा कशा पद्धतीची डिझाईन असते. आता हा 4 लेअरमध्ये विदाऊट पेंडील, पण चौथ्या लेअरला छोटासा पेंडील दिलेला आहे, हुबेहूब सोन्यासारखं. आणि पाठीमागची डिझाईन तुम्हाला दाखवतो. हा अशाच पद्धतीची आहे. आता हा पीस 4 लेअरमध्येच छानपैकी असे इयरिंग आहेत. हा चंद्रहार, 6 लेअरची माळ आहे आणि पाठीमागं असे मस्तपैकी पेट्या दिलेल्या आहेत. ती या सर्व डिझाईन्स तुम्हाला ज्या प्राइस दिलेली आहे ती कोणताही एक पीस त्या प्राइसमध्ये तुम्हाला भेटणार आहे. जी पीस आवडेल त्याचा स्क्रीनशॉट मारून व्हॉट्सअपवरती पाठवा. तुम्हाला उत्तम दर्जाची क्वालिटी देणं माझं काम आहे, सोबत गॅरंटी रिप्लेसमेंट ह्या दोन्ही गोष्टी. ऑफलाईन येणार असेल तर ऑफलाईनसुद्धा येऊ शकता. बाकी आपल्या शॉपवरती वेगवेगळ्या प्रकारची व्हरायटी तुम्हाला बघायला मिळणार आहे. ठुशी असो, चिंचपेटी असो, कोल्हापुरी साज असो, सर्व प्रकार. पण आजचा व्हिडिओ तुम्हाला राणीहारचा होता, तर राणीहारच्या तुम्हाला मस्त डिझाईन दाखवलेले आहेत. व्हिडिओला लाईक जास्तीत जास्त करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल अजूनसुद्धा सबस्क्राईब करून बेल आयकॉन घंटी ऑलमध्ये वाजवा. भेटूया नंतर नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.